काय म्हणला?
काय मला तर बरंच वाटाणा बाय वाढ नुसता.
काय नाही, काय नाही, काय
हा, बोल की, बोल की. हो का बा बहिणीनं, सकाळच्या पारी ह्या आव्याने आहे ना डोकं उठवायचं चालवलं या. पसारलाय ते पसारलाय, एक वाडूळ झालं. आणि मला म्हणतोय की तुमच्या पायऱ्या मोठ्या आहेत, आमची पायरी बारीक आहे, तुमची पायरी वरची आहे, आमची पायरी खालची आहे, तुम्ही मोठी माणसं आहेत, आम्ही गरीब माणसं. तर मी काय म्हणलं भावा बहिणीनं की बाबा तुमचा हातपाय गरीब आहेत, तुम्ही नाही गरीब, तुमचा हातपाय गरीब आहेत, तुम्ही कष्ट करू शकत नाही म्हणून तुम्ही स्वतःला गरीब म्हणताय आणि दुसऱ्याला मोठ्याची पदं देताय. तर म्हणलं कष्ट करा, तुम्ही पण मोठं व्हाचाल. तर मला म्हणतोय हो हो थांब म्हणला, तुझ्या नावाने हिडीव टाकतो की हिने हाकलून दिलंय मला. हो का भावा बहिणीनं, म्हणतोय हो का ह्यो आव्या, ह्यो बघा भोळा भाबडा आव्या. आणि म्हणतोय मी भोळा भाबडा हाय आणि मला हाकलून दिलं बघा बहिणीनी. आधी बोलवून घेतलं गोड गोड बोलून आणि म्हणतोय की हाकलून दिलं म्हणून सांगणार मी व्हिडिओ मध्ये सगळ्यांना की 4 दिवस पण नाही ठेवलं आणि मला म्हणली चल निघ माझ्या घरनं हो बाहेर. हो का ह्यो आव्या बघा मग आव्या किती मोरचा आहे. तोंड दाखव रे बघा. आता बोल की, किती पोपटावाने बोलत होता.
काय बाबा बोलून काय करायचं आपलं, आपण गरीब माणसं.
हाय का? आणि म्हणतोय गरीब माणसं आम्ही आहेत आणि तुम्ही लय मोठी जहागीरदार माणसं आहेत हो का, असा म्हणतोय. होय दाजी, तुम्ही पण साक्षी पुरावा आहे म्हणला का नाही?
म्हणला आता काय?
बायकोकडे नका बघू, आमच्याकडे बघून सांगा. म्हणला का नाही म्हणला?
म्हणलाय की.
हा, काय म्हणला?
ही मोठी माणसं, आम्ही गरीब माणसं, एवढंच बोललाय आता काय.
हा, आणि हाकलून दिलं म्हणून सांगणार म्हणतोय का नाही?
हो.
हा, मला म्हणतोय की मी असं सांगत असतो, इडीव काढत असतो तुझ्या नावाने की मला आहे ना बहिणीने गोड गोड बोलून बोलवून घेतलं आणि हाकलून दिलं. आणि आता हो का तोंड लपवून बसलाय. तर भावा बहिणीने हो का याच्या भल्याचा विचार केला तर ही पोरगा हो का असा आहे ना षडयंत्र रचतोय. मग काय करायचं आता सांगा तुम्ही.
मी काय मोठा काय त्या आता तुझ्या ते करायला शिरिंदर रचायला मोठा मी ते आहे जादूटोणा माणूस करणारा कोणाला बी हा.
अरे तुझ्यासारखा चाबरा आणि मतलबी आणि आतल्या गाठीचा कुणी सुद्धा नसेल र.
नसणार टाटा चापडा चापरा.
काय बाबा बहीण म्हणलं बहिणीच्या गावाला जावं, पण काय आता काय जाऊ द्या. आलं
हाकलून दिलंय तिने, हाय का नाही?
अलीकडे आपल्या इथं नाही बांधलेली आहे होय, स्वतःची माडी बांधलेली आपल्या गावात आपली, ते जाऊन आपलं राहायचं.
म्हणजे ह्याला जायचंय म्हणून खुसपाट ह्यो काढतोय. आणि पण जायचं तर जायचं, पण किती ना माझ्या नावाने खडं फोडून जायचंय त्याला. तर मान्य आहे मला, मी बी तुला टक्कर द्यायला खंबीर आहे. त्याला म्हणलं मान्य आहे म्हणलं.
कोणी कोणाला नुसतं भारी म्हणजे आपल्या बी ताकद द्यायला आमच्या बी ते आहे, पण आम्ही जाऊ जाऊया म्हणतोय, जाऊ द्या म्हणतोय आम्ही.
दम आहे. हा. असं होय, बर.
हो,
तुमचंच खरं, तुम्ही खरं, तुमचंच खरं.
आमचं खरं असतंच बघा आता.
हाकलून दिलेला माणूस असा निवांत झोपू शकतोय का भावा बहिणींना?
हाकलून द्यायचं नाही असे भावा बहिणींनो, इथं मी राग वाटला राहील, नाही राग वाटला मला माझी मी जाईल.
हाकलून दिलेला माणूस किती निवांत झोपलाय बघा की, हो का?
जायचं जायचंय थोडं म्हणलं आराम करावा, वाटून आराम करा भेटायचं नाही काय. मग एकदा बसलंय गाडीवर चाललं आपलं. आणि ते काय होतं बाबा बहिणींनो, लांबचा प्रवास आहे लय लांबचा, अंग दुखून येतं व दुसरं काय नाही. मग म्हणलं थोडं पडावं आपलं आणि बघायचं मग पुढल्या पुढं काय करता भाऊ बहिणींना. इकडं आपलं समजा नडलं
कुणाची बोली बोलतोय आव्या? आव्या कुणाची बोली बोलतोय? कोण गुरु आहे तुझा?
कोणाचं नाही बोलत बोलत, कोण गुरु नाही माझा.
नाही, गुरुचं नाव सांग.
गुरु मग गुरुच नाही कोण, तर काय सांगू कोणाला गुरु. जाऊ म्हणलं आपलं राहावं दोन दोन तीन दिवस बहिणीपाशी,
हा.
चांगलं वाटलं राहावं नाही तर मस्त वाटलं आपलं.
काय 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 म्हणला?
जावं म्हणलं राहावं बहिणीपाशी जावं 2-3 दिवस आपलं थांबावं
कुठल्या बहिणीपाशी?
तुमच्या पाशी.
हम्म.
हो.
मग?
आता काय करायचं, पोट पाण्यासाठी कुठं ना कुठं लागतो जावा भाऊ बहिणींना, पोट पाण्यासाठी लागतो.
राव्या तुला साळा आलाय रे, तू साळा आलायच. तू दिसतोय तसा नाही, गरीब गुणाचा आणि झाप्या वाहनाच आहेच.
घे बाबा गरीब माणसावर हात धुवून काय करायचं.
आहे का?
गरीब माणसं बाबा बहिणी शेवटी काय करते ते? असं कोपरापासनं राम राम. आता काय बोला, तुम्ही बोलताय काय ऐकताय?
म्हणजे मीच हात धुवून घेते वय गरीब माणसांवर.
काय तुम्हाला तुम्हाला म्हणलं का मी तुम्हाला म्हणलं का आता तुम्हाला म्हणलं का मी काय?
होय, मीच हात धुवून घेते गरीब माणसावर. काय बोलायचं आता ह्याला? बोलाय शब्द नाहीत राहिलं मायापाशी.
शब्द ठेवलंच ना बोलायला.
टेटस तर एक एक त्याचा बघाय पाहिजे तुम्ही. जर बघितलं ना तर माणसाला काय आहे ही टेटस.
असं ते गरीब बसत भाऊ बहिणींनो, गरीब आपल्या लायकीनं चालतंय कसं नाही कसं.
आणि तुम्ही मोठी माणसंच म्हणतोय, मोठी माणसं आहेत तुम्ही, मोठी माणसं.
आता बघितला भाऊ बहिणींनो, एवढे मोठे साताळ्याचे माळे बाजूला ठेवली आणि आमचं ते तसलं बघलं त्यांना कोण बघायचं भाऊ बहिणींनो. समजते समजते व्यवस्था आहे म्हणल्यावर काय अडचण आहे का आपल्याला?
हे काय अशी तुझ्यासारखी झोपूनच मोठी माणसं झाल्यात.
आणि मग
हे काय असं आराम करून मोठी माणसं झाल्यात. मोठं व्हायला असा आराम करावा लागतो
बरोबर आहे, त्याशिवाय नशिबाचा फळ भेटत नाही भाऊ बहिणींनो.
झोपल्याशिवाय असं.
बरोबर आहे.
अरे
आमचा बी एका नाही दिवशी आमचा बी भाव, आमचा दिवस भाऊ बहीण होत्याला बदलत्याला.
बर
आम्ही बी ह्याच्यापेक्षा डबल टेबल मोठं माडमध्ये असणार बघा आव्या ते बी झोपूनच.
बर बर.
हो,
असा झोपून तो डबल टिबल माडी, डबल टिबल मजली माडीत राहणार.
मग काय
हे काय ह्यो असा एका जाग्यावर झोपूनच.
एका जागेवर बसून
आव्याचं बी दिवस बदलणार आहे तर.
चार चाकी गाड्या बिड्या आपल्या आपल्या पैसे असणार आहे बाबा पण त्यावेळेस.
किती?
चार चाकी गाड्या मोठे बलरो असणार.
हा चल, बलारो बलारो असणार आहे आवीपाशी.
हो, मग काय.
आणि आवीचं बी दिवस बदलणार आहेत.
हो.
काय आहेत का भावा बहिणींना तुमच्यापाशी शब्द? असलं तर बोला, सांगा. आवीचं पण दिवस बदलणार आवे म्हणतोय, त्याचा पण टाइम येणार ते म्हणतोय.
मग अपना भी टाइम आएगा, कभी ना कभी आएगा. थोड़ा सब्र रखो, सब होता है.
ते म्हणतोय सबर रख, मेरा भी टाइम आएगा.
अल्लाह के वास्ते सब है, अल्लाह के वास्ते.
हा
समजा बघतो देव वरनं.
असं होय.
आता ह्यो असा झोपून आहे. पुढल्या दिवसासाठी कसं येतं?
कसं येते?
चांगलं येत.
मग तर दोन दाशे अशा तुला हवा घालाय असणार आहे त्या का अशा.
हवा घालाय बघ आता काय शिकताय का?
हो का अशा हवा घालते दोन दाशा, हो का अशा. आता नुसता एकटा झोपून आहे.
तुम्ही असं झोपायचं आपण असं तिकडे का निकडे पंख हलवायला.
हा.
हा, भारी वाटत हव्याने.
बघा आवीचा बी टाइम येणार आहे आणि ती बी असा झोपून.
मग
मग आहेत का शब्द आता? माझ्यापाशी तर नाहीत राहिलं भाऊ बहिणीनं, पण तुमच्यापाशी असलं तर सांगा. हाकलून लावलं म्हणतोय, तुझ्या नावाने इडीव टाकत असतो म्हणला, हाकलून लावलं म्हणला बहिणीने, तो बाहेर काढलं मला घराच्या बाहेर आणि गोड गोड बोलवून मला बोलवून घेतलं इकडं आणि हाकलून दिलं. होय,
मग काय,
मी हाकलून दिला.
मग काय तर
कसा धक्का देऊन धक्का देऊन बाहेर काढला.
दगडात लात घातली अशी अशी तर माझा पाय काढू दे का अशी लात घातली बाहेर काढली.
कशी लाद घालून बाहेर काढलं. आणि लाद घालून बाहेर काढलेला माणूस कसा निवांत झोपलाय बघा.
मी परत आता आलो, थोडं म्हणलं थांबा, थोडं वेळ विश्रांती घेऊ द्या आपल्याला. त्याला म्हणलं रातचा प्रवास आहे, जवळ नाही, म्हणून मागच्या वेळेस झोपतो थोडा वेळ.
थांबा, त्याची आई पण आहे पुरावा. होय, घातली वय लेकाला लात.
नाही.
हा,
नाही.
आता तुझं तर लेक म्हणतोय की मला लाद घालून बहिणीने बाहेर काढलं.
कशाला बहीण घालायला?
हा,
कशाला बहीण घालायला?
भाऊ बहीण समजी आयला समजी एक असते ते पोर, ते एकाला बी अजिबात ते होत नाही, दुखवत नाही आई. समज सारख्याला समजा असतात पोर. ह्याला तर जर काय झालं का नाही, डोकवलं का नाही, लगेच माही कोणतं लगेच आहे. म्हणून आई काय बोलू शकत नाही.
बर, असं होय.
हा, दुखवत नाही आई.
एवढा चाबरान चालू असशील म्हणून मला वाटलं नव्हतं का तू एवढा षडयंत्रकारी बी असशील म्हणून.
होय ना, अगोरी विद्या शिकलेलो आहे मी, अगोरी विद्या शिकलोय.
हा, नाही दिसतोय असा गरीब गायन पोटात पाय, पण एवढा चालू असशील म्हणून वाटलं नाही मला.
हम्म.
मी तर पहिल्यापासून तुला भोळा भाबडा भोळा भाबडा म्हणतच आले, अजून बी भोळाच आहे.
नाही वाटलं ना तुला? मग गोळा बापडाच आहे की मग अजून बी. मग काय का केस वाढ बोकडावाने गाठले ती केस काय पैसे लागत नाही.
देवा का आम्ही?
तुम्हाला म्हटलं का ते तुम्ही आमच्या बघतो की बघतो आमच्या आम्ही काय ना काय करतो.
नाही तेच म्हणलं, देवा का आम्ही? नाही सांगा तसं पाहिजे असलं तरी आम्ही काय बी करू, आम्ही साल धरू कोणाच्या इथं, पण देऊ तुम्हाला.
नका मग कशाला
अपना टाइम आएगा.
आमचा बी दिवस कधी ना कधी येतात. पण आम्ही ह्याच्यापेक्षा मोठ्या माढ्यात असणार, मोठ्या माढ्यात वर्ष मारल्यावर.
बर.
हा.
आमचं काय म्हणतात का नाही, देवाने आम्हाला हीच दिलंय, ती लय मेहनतीनं दिलंय या.
हम्म.
आम्ही हाय ह्यातच समाधानी आहे. तुमची जरी मोठी मोठी माडे झाली तरी आम्ही खालून तुमच्या माडेला नमस्कार घालू, पण करा.
पांडुरंग
हो का, आमचा तिकडलं मिस्टर लोकांचा फोन लागला याला आम्हाला.
उचल की फोन ओपन वाटा.
बोला. आलो बहिणीच्या गावाला, बोला. बहिणीकडे आलो या. का बोला की. होय. बघू आता येतोय बरं का, पण तुम्हाला सांगितलं नाही का? हा. हा.
कोणता पांडुरंग?
हा, तिथला गवंडे आहे.
होय. लगा बऱ्याच ठिकाणचं काम आहे. डीपीएस आला, बैरूचा आला.
दिप्या, जावेद, मैर्या मैर्या, अजून लिंबूतलं गवंडे आहे, सगळं घालता.
चार ठिकाणी काम आलं. हा.
आता
लिमगावच्या गवड्याला काय कशाला जायचं? इथे गावाकडे जायचं महिन्याकडे ह्याच्या.
तिकडं पगार जास्त भेटतो ना त्यांच्याकडे, 600 रुपये पगार आहे.
किती? होय. मग किती वाजता जाता?
10 ते 5.
10 ते 5 होय.
5ला ते तर आम्ही 5ला लगेच निघतो ते समजा आमचा पाठ भेटत येतं 2-4 5 वाजता.
होय. मग चांगलं आहे त्याला का मग.
हो.
मग इथं इथं मागं काम नव्हतं काय तुला? तिथं काम नव्हतं?
कुठं?
तिथं काय?